या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Solapur Seva Sadan कन्या प्रशालेची विद्यार्थी वृंदा निरंजन बोद्दुल या विद्यार्थिनीची नववी इसाफ ninth ISAF of India National Association two thousand twenty four राष्ट्रीय स्पर्धा शिर्डी येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये तिला एक गोल्ड व एक ब्रॉन्झ पदक प्राप्त झाले. तिची आता रशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा पुढील महिन्यात रशिया येथे होणार आहेत. यासाठी प्रशिक्षक डॉक्टर मोहिनी मोरे व सेवासदन प्रशालेचे क्रीडा शिक्षक श्री ज्ञानेश्वर काळे यांचे मार्गदर्शन लाभले. सेवासदन संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, शालेय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश मराठे, सचिवा वीना पत्की, संचालक पद्माकर कुलकर्णी, मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, शिक्षण प्रतिनिधी सतीश घंटेनवरू, निरंजन बोद्धुल सर्व व पालक संचालक यांनी वृंदा बोद्धुल हिचे कौतुक केले व राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिला शुभेच्छाही दिल्या. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.